जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
दुरलू आंबोला केला, आंबोला म्हणजे नवरा मी केलाय दूरचा, असे माऊली बोलतात. ब्रह्मादिका तो न पडे ठाई. आणि तुकाराम महाराज बोलतात, हाचीने माता न फिरे माघारी, बैसले शेजारी गोविंदाच्या, पट्टराणी झाले बळे, वरिले सावले परब्रह्मा. बस मी बलच वरलाय देवाला, अशी बोलते ती स्त्री. म्हणून संतांचा तो पती आहे, त्यामुळं तिने त्या वरलं आहे. घरातली माणसं सांगतात त्याच्याकडे जाऊ नको, तो चांगला नाही, कृष्ण चांगला नाही, कृष्ण चांगला नाही बोलणारे आता पण आहेत. आता बघून प्रभू रामचंद्राला पण ना काल्पनिक बोलणारे पण आहेत ना या जगात. असं आहे, तो काल्पनिक होते म्हणून बोलणारे आहेत ना. बस ते मांस मच्छी खातात असे बोलणारे पण आहेत या जगात. चांगलं नाहीये. अरे ज्यांच्या ज्यांच्या नुसत्या चित्राने मनुष्य सुखी होतो बर का, ज्यांचा स्पर्श केला दगडाला तर ती दगडाची स्त्री बनते जर, तर ते केवढं सामर्थ्य आहे. आणि त्या देवाला दोष देणं हे गलत गोष्ट अशा प्रकारची आहे. म्हणून सगळ्यांनी एक गोष्ट ध्यानात ठेवली पाहिजे की आपला आराध्य आहे देवाचा, आपल्या सगळ्या जगाचा आराध्य आहे बरं का, त्याला अशी भाषा वापरू नये. म्हणून तिला पण बंधन होतं, जाऊ नको त्याच्याबरोबर, तो चांगला नाही बोलणारी त्या त्या काळात पण होती ती. बस म्हटलं, ती बोलली का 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 तुम्ही मला अडवता, त्याने काय माझं केलंय आणि मी काय त्यांना वाईट केलंय असं. अरे त्याची जात कुठे, आपली जात कुठे, त्याचा कुल कुठे, आपला कुल कुठे. तेव्हा ती उत्तर देताना काय बोलली?
याती गुण माझे, याती गुण माझे, गेले हरपोनी, याती गुण माझे. याती गुण माझे, याती गुण माझे, गेले हरपोनी, याती गुण माझे. श्रीरंगामधोनी आणून. श्रीरंगामधोनी आणून. किती वशिक किती वशिक
बस, याती कुळ माझे गेले हरपोनी. ती माता म्हणते, मला जात नाही राहिली, जात नाही राहिली, जात संपली माझी. हे चंदनाचं लाकूड आहे, हे सागाचं लाकूड आहे, हे खैराचं लाकूड आहे, सावरीचं लाकूड आहे. ही ओळख तिथपर्यंत आहे जोपर्यंत चुल्यामध्ये जळून नाही भस्म झाली तोपर्यंत. बरं का? खैर चंदन काष्ट हे विवंचना तवच घाटे, जाऊन घात घापती एक वाटे अग्नी माझी. अग्नीमध्ये गेली नाही तोपर्यंत हे चंदनाचं, हे खैराचं, हे सागाचं वगैरे. पण एकदा का ते त्याच्यात शिरले, जळली की जात संपली. त्याप्रमाणे देवाला जाणलं नाही तोपर्यंत जात आहे. देवाला जाणल्यानंतर जात संपते, जात नाही राहत. आणि एक सांगू का, जात शब्दाचा असा अर्थ आहे जा आत. जे ज्याच्या आहे आत ती त्याची जात. असं आहे. आत खराब असेल तर त्याची खराब जात, जात चांगला असेल तर त्याची चांगली जात.